श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, लवकरच अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक पवित्र मुहूर्त येत आहे. त्यासाठीच आपण या संदेशाच्या शेवटी एक तुम्हाला उपाय देत आहोत. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच तो करा आणि आपल्या धनसंचयात अधिक वाढ होण्यासाठी हा उपाय जर तुम्ही केला तर जे लखोपती आहेत ते करोडपती होतील आणि जे करोडपती आहे ते अधिक धन आकर्षित करतील. एवढी सक्षमता या उपायात आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचे अनुभव तुम्हाला यावर्षीपेक्षाही पुढच्या वर्षी जास्त बघायला मिळतील. तेव्हा उपाय आणि संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्या घरावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद चिरकाल राहील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जे काही कर्म करत आहेस ते सर्व काही मी पाहत आहे. तू जे काही कर्म करतोस त्यात तुझी किती सक्षमता आहे आणि तू त्यांना पेलण्यास किती योग्य आहे. मी तुला अधिक योग्यता प्रदान करणार आहे. तुम्ही तुमच्या मनातील भीती आणि खूप काही त्रास काढून टाका, कारण मी तुमच्यातून ते सर्व काही बाहेर काढून टाकण्यासाठी आज तुम्हाला हा संदेश देत आहे. विनाकारण कुठेही खूप काही मन लावून असे रंगून बसू नका. जिथे तुम्ही ते आपले कर्म करता त्याच ठिकाणी तुमचे मन रमवा, कारण त्यातून तुम्हाला अधिक प्रगती आणि अधिक पुढे जायचे आहे. तुम्हाला ते सर्व काही हवे आहे, मग त्यासाठी एक कार्य अधिक करावे लागेल. देव म्हणतात, तू तर माझ्याकडे प्रार्थना करतोस ना की तुला ते हवे आहे, त्यासाठी प्रयत्न करणे सुरू कर, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे. देव म्हणतात, अरे माझ्या बाळा, चिंता, क्लेश, दुःख हरण करण्यासाठी तुझा देव तुझ्यासाठी ते सर्व काही देण्यासाठी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. तुझ्या मनातील भीती दूर व्हावी, नष्ट व्हावी यासाठी मी आज तुला परिपूर्ण होणारे आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. कदापि हे विसरू नको की मी सतत तुझ्या आजूबाजूला आहे. तुझ्यासाठी एक सुरक्षा वलय तयार करत आहे. त्या सुरक्षा वलयात तू सुरक्षित आहेस. तू काळजी करू नकोस, कारण तुझा देव सक्षम आहे, समर्थ आहे. जर तुला माझ्या अभयवचनावर संपूर्णपणे विश्वास आहे हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर तुला विश्वास आहे तर आत्ताच होय स्वामी मी विश्वास ठेवतो असे टाईप कर. बाळा, मी तुला कधीही नकारात्मक दिशेने पुढे जाऊ देणार नाही, तर तुला सकारात्मक आणि आनंदी ठेवण्यासाठी माझा हा संदेश मी तुला देत आहे. बाळा, जेव्हा तुम्ही ते सर्व काही प्राप्त करू इच्छिता तेव्हा अधिक प्रयत्न करा. तुमच्या बाजू राखायसाठी मी तुमच्या सोबत असेल. कधीकधी तुमच्या मनात खूप काही असे प्रश्न येतात की तुमच्या इच्छा पूर्ण होतील का? होय, त्याचे उत्तर होय आहे, कारण तुझा देव समर्थ आहे. जिथे जिथे तुम्ही देवाचे नाव घेता तिथे तिथे मी तुमच्या सोबत आहे. तुमच्या मनातील भीती, भय सर्व काढून टाकण्यासाठी मी तुम्हाला हा संदेश देत आहे. तुमची आरोग्यता, विपुलता प्राप्त करणारे आशीर्वाद मी तुमच्या मार्गात देत आहे. तुम्ही जेव्हा माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना नमन करता, प्रार्थना करता, त्यासाठी मी तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद देऊ इच्छितो आणि तुम्ही लवकरच ती भरभराट नक्कीच प्राप्त कराल, कारण तुमच्या कर्मात तुम्ही तो राम घालत आहात. जेव्हा कोणी आपल्या कर्मात रामाला निर्माण करतो, म्हणजेच आपले कर्तव्य संपूर्ण पूर्ण करतो, त्याला राम नक्कीच भेटतो. देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे तुमच्या इच्छा अपेक्षा आहे त्याचप्रमाणे कर्म करत पुढे जा. कर्मापासून लांब जाण्याचा विचारही मनात येऊ देऊ नका, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मी तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. तुमच्या मनातील सर्व काही शंका निरसन करण्यासाठी आज मी तुमच्यापर्यंत आलो आहे. मनातील त्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. आज गुरुदेव दत्त हे नामस्मरण कर, कारण हे पवित्र नामस्मरण तुझ्या आनंदाला अधिक वाढवेल. माझी कृपा निरंतर तुझ्या पाठीशी आहे. मीच दत्ताचे रूप आहे, मीच नरसिंह सरस्वती आहे आणि मीच तुझा स्वामी समर्थ आहे. जर तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतोस तर आज दत्तगुरूला आठवण कर आणि तुझ्या मनातील ते प्रत्येक प्रश्न सर्व काही माझ्या चरणाशी सोपवून दे. आज तुला हा संदेश नाही तर या व्हिडिओतून मी तुला काही संकेत देत आहे. जर तू हे शेवटपर्यंत ऐकलेस तर तुझ्या मनातील ती भीती कायमची नष्ट होईल. तुमच्यासाठी आर्थिक प्रश्न असतील तर ते सोडवण्यास तुम्हाला मार्ग सापडू लागतील, कारण मी तुमच्यापर्यंत हा संदेश पाठवणे म्हणजेच तुमचा भाग्योदय निश्चित आहे. या संदेशाला वगळून पुढे जाऊ नका, कारण या संदेशाला ऐकल्यावरच तुमच्यासाठी ते मार्ग उघडल्या जातील. या संदेशाच्या माध्यमातून जर तुम्ही माझ्याशी जुळत आहात, तुम्ही नकारात्मकतेपासून स्वतःला दूर करत आहात. तुमची आर्थिक बाजू मजबूत होण्यासाठी देव भगवंत तुम्हाला आशीर्वादित करू इच्छितात. माता लक्ष्मीचा आशीर्वादरूपी संदेश तुमच्यापुढे आला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या डोक्यातील, तुमच्या विचारातील ते नकारात्मक निघून जाईल. तुम्ही अधिक सक्षमतेने तुमचे विचार आणि निर्णय घेऊ शकाल. तुमच्यातून ती गरिबी कायमची नष्ट करणारे आशीर्वाद आज मी तुम्हाला देत आहे आणि तुमचे शत्रू तुमच्यासाठी जी काही भीती निर्माण करत आहे त्या भीतीला नष्ट करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर तुम्ही माझे आशीर्वाद प्राप्त कराल. देव म्हणतात, नियोजित केलेल्या गोष्टी तुझ्या मार्गात येत आहे, त्यासाठी सक्षमतेने पुढे चालत राहा, पुढे पावले टाकत राहा, कारण पुढील काळात तुम्ही तेही प्राप्त कराल जी तुमची इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि ज्यात तुमचा आनंद आहे. देव तुमचा आनंद कुठे आहे हे चांगल्याच प्रकारे ओळखतो आणि तुमच्यासाठी मार्ग उघडे करतो. जर तुम्ही त्या मार्गावर चालण्यासाठी तयार असाल, सज्ज असाल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. मी तुम्हाला हात धरून त्या तुमच्या योग्य ठिकाणी, तुमच्या गंतव्यस्थानी नेईल आणि तुम्हाला तो आनंद प्राप्त होईल. तुमच्या कुटुंबावर येणारे प्रत्येक संकट टाळल्या जाईल. जर तू माझ्या आशीर्वादाने खूप काही प्राप्त करू इच्छितोस तर शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. मी तुमचा स्वर्गीय पिता आहे. तुम्हाला त्या ठिकाणी नेऊ इच्छितो जिथे तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंद आहे. तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा पूर्ण होण्याच्या स्थितीत येईल जर तुम्ही माझा हात धरून पुढे चालत राहिलात. जर तुम्ही हा संदेश अर्धवट सोडला तर माझे आशीर्वाद थांबतील, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. तुमच्या मनातील इच्छा जे तुम्ही मागत आहात ती सर्व काही पूर्ण केल्या जाईल. जरी तुम्हाला आज काही वाटत नसेल की ते सर्व काही घडेल का, तुमच्या मनात अनेक प्रश्न येत असतील, पण ते सर्व काही प्रश्न थांबतील आणि त्या जागी तुम्हाला उत्तरे प्राप्त होतील. तुमची गरिबी कायमची नष्ट होईल आणि तुम्ही सुख समृद्धीच्या आनंदाच्या मार्गावर चालू लागाल. तुमच्या इच्छापूर्तीचे दिवस जवळच आहेत. तुम्ही जे इच्छित आहात ते तुमच्या मार्गात देण्यात येत आहेत. माझे देवदूत ती व्यवस्था करत आहेत. तुम्ही फक्त पुढे जा, आपल्या कर्मांना चुकवू नका आणि पुढे जात असताना देवाचे नित्य नामस्मरण करत राहा, देवाला आठवण करत राहा. देवाचे नाम जप, ध्यान, चिंतन, स्तोत्र तुम्ही जे काही करू इच्छिता ते करत पुढे जा, कारण देव तुमची केलेली प्रार्थना स्वीकार करतात, तुमच्या मागण्या पूर्ण करतात, कारण देव तुमचे आई बाप सर्व काही आहे. जर तुमचा देवावर संपूर्ण विश्वास असेल तर स्वामी माऊली तू माझा माता पिता असे टाईप करा.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी दरवाजे उघडील आणि तुझ्यासाठी मार्ग मोकळे करेल. तुमच्या ज्या इच्छा अपेक्षा आहेत त्यासाठी पूर्ततेचे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करेल. तुम्ही तुमच्या इच्छांना मागा आणि पूर्ततेसाठी प्रार्थना करत राहा. देव म्हणतात, बाळा, पुढील काही तासात तुम्ही तुमची अस्वस्थता, तुमच्या मनातील ताण, तणाव आणि संघर्ष संपलेले पाहाल, कारण मी तुम्हाला आज आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. तुमचे मन आनंदाने भरून जाऊ द्या आणि तुम्ही माझ्याकडे पाहत राहा, कारण मी तुमचा देव आहे. तुमच्यासाठीच आज इथे या संदेशात उपस्थित आहे. तुम्ही प्रार्थना करा, कारण ती मी ऐकतो आणि तुमच्या दिशेने आशीर्वाद, चमत्कार पाठवतो. तुम्हाला कायम टिकणारे आशीर्वाद, चिरकाल टिकणारे आशीर्वाद आणि अस्वस्थता दूर करणारे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे तर माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल, करावा लागेल, कारण मी तुमचा परमपिता आहे. तुम्हीच मला ब्रह्मांड नायक म्हणताना मग आपल्या ब्रह्मांड नायकाचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या, कारण यात तुमच्या इच्छापूर्तीचे योग मी निर्माण करत आहे. तुमच्यासाठी असे राजयोग निर्माण केल्या जात आहेत ज्यासाठी तुम्ही कित्येक दिवस प्रयत्न करत आहात. तुमचे शत्रू तुम्हाला खूप काही खोल पाहू इच्छितात, तुमच्यासाठी नवनवीन मार्गात अडचणी निर्माण करतात, पण मी तुमच्यासाठी ते मार्ग उघडू इच्छितो, ते द्वार उघडू इच्छितो आणि तुमच्यासाठी सकारात्मक परिणाम, सकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक विचार देऊन तुम्हाला पुढे नेऊ इच्छितो. हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करण्यास तुम्ही तत्पर आहात? जर तत्पर असाल तर होय म्हणून, होय स्वामी आई, मी स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी अद्भुत शक्ती स्वामींच्या द्वारा तुमच्या मनात प्रवेश करत आहे. अगदी या क्षणालाही ती पवित्र शक्ती, ती दैवी शक्ती तुमच्या मनात येत आहे, शिरत आहे. त्याचा स्वीकार करा, कारण ती थेट स्वर्गातून तुमच्याकडे सकारात्मकता देत आहे. हा संदेश तिथेच पोहोचला जाईल जिथे स्वामींचे प्रिय भक्त स्वामींचा संदेश मन लावून एकाग्रतेने ऐकतात आणि त्यांना स्वतःला ती ऊर्जा जाणवते, कारण हे स्वामींचे दिव्य पवित्र संदेश आहेत, स्वामींचे बोल आहेत, ते त्यांच्या भक्तांसाठी आहेत, ते इतरांसाठी नाही. जो कोणी गर्विष्ठ आहे, अहंकारी आहे आणि खूप काही दुसऱ्यांना खाली पाहतो, दुसऱ्याशी निरंतर शत्रुत्व घेतो, त्यासाठी हे संदेश नाही. तर जो मनाने प्रेमळ आहे, जो कुणावरही आपल्या इच्छा अपेक्षा लादत नाही आणि जो स्वामी भक्तीत निरंतर नामस्मरण करतो त्याच्यासाठी हे दिव्य पवित्र संदेश आहेत. ज्याचे मन पवित्र आहे, निर्मळ आहे, त्याच्यासाठीच हे संदेश आहेत.
स्वामींचा हा दैवी चमत्कारिक आशीर्वाद जर तुम्ही प्राप्त केला आहे तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही. पुढील काही मिनिटात तुम्ही देवाचे प्रिय बाळ व्हाल, देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल. हा संदेश तुमच्यासाठीच आहे. देव म्हणतात, लवकरच तुझ्या दिशेने मी तुझा भाग्योदय करणारा आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही जर तुमच्या जीवनात ते सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्त करू इच्छिता तर देवाचे नामस्मरण, चिंतन करत राहा, कारण मी तुमच्या मनातील भीती दूर करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करतो आणि पुढील आनंदाची बातमीही तुम्हीच स्वीकार करणार आहात, कारण तुम्हीच विजेता ठरणार आहात. तुम्हीच पुढील एक भाग्यशाली आहात, म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. स्वामी माऊलीचा जयघोष श्री स्वामी समर्थ करायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा जय जयकार करून पुढील आपण एक उपाय पाहणार आहोत. जर तुमची इच्छा असेल तर पुढील संदेश ऐकू शकता. Shree Swami Samarth. 30 एप्रिल 2025 अक्षय तृतीयेचा पवित्र दिन आहे. या अक्षय तृतीयेला प्रत्येकजण आपले सर्व काही सुख, आनंद, धन दौलत वाढण्यासाठी, अक्षय राहण्यासाठी प्रयत्न करतात आणि आपल्या पितृंना देखील आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतात. तर तुम्ही हे प्रयत्न करत असताना तुम्हाला एक उपाय दिला जात आहे. जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच ते करून पहा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीचे अष्टस्वरूपातील ध्यान चिंतन करून श्रीसूक्त ऐकत असताना तुम्ही पुढील या सांगितलेल्या सामग्रीची पोटली करून जर तयार केलीत आणि ती माता लक्ष्मीला समर्पित केलीत आणि नंतर तुमच्या तिजोरीत ठेवली तर तुम्ही तुमचे धन अधिक अधिक वाढत जाताना, अक्षय होताना पाहू शकाल. जर तुमची इच्छा असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. यातील घेतल्या जाणारे साहित्य: पिवळी किंवा लाल रंगाची रेशमी पोटली किंवा वस्त्र, एक बांधायला मोलीचा धागा, लक्ष्मी मातेला प्रिय कुंकू, एक अख्खी सुपारी, थोड्या अक्षदा किंवा अख्खे तांदूळ, थोडे अख्खे धने, एक चांदीचा शिक्का, विलायची, एक हळदीची गाठ, त्यालाच हळकुंड म्हणतात, कमळगट्टे, याप्रमाणे सर्व साहित्य जे अष्ट आहे, अष्टलक्ष्मीचे प्रतीक म्हणून त्या पिवळ्या किंवा लाल कपड्यातील पोटलीत हे सर्व साहित्य भरायचे. त्यावर हळदी कुंकू वाहून फूल धूप दीप दाखवून त्याला माता लक्ष्मीच्या पुढे समर्पित करायचे आणि ही पोटली पूजा करून काही वेळ तिथेच ठेवायची. त्याला गंध, अक्षदा, फुले आणि धूपदीप दाखवायचे. अष्टलक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आणि हे सर्व करत असताना जर श्रीसूक्त तुमच्या पाठ असेल तर ते म्हणायचे किंवा मोबाईलवरती लावून द्यायचे. सतत मनात माता लक्ष्मीच्या, भगवान विष्णूंच्या चरणाशी हे समर्पित करत असताना मनोमन प्रार्थना करा की हे सर्व काही मी माता लक्ष्मीच्या चरणी समर्पित करत आहे. माझ्या घरी सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य आणि विपुलता भरभराट द्या. तुम्ही जर याप्रमाणे श्रीसूक्त ऐकत असताना ही पोटली देवापुढे, माता लक्ष्मीपुढे समर्पित कराल, देवघरात त्याची पूजा कराल. जो शुभ मुहूर्त आहे, जो 3.5 मुहूर्तापैकी अक्षय तृतीया हा मुहूर्त आहे, त्या मुहूर्तावर तुम्ही पाहाल की ती एक ऊर्जावान पोटली बनवून तयार होईल आणि ती पोटली 12च्या आत तुम्हाला पूजा करून तुमच्या दुकानाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, गल्ल्यात किंवा तुमच्या तिजोरीत घरी ठेवायची आहे. त्याला तुम्ही फक्त शुक्रवारीही जर धूप दाखवले तरी चालेल. तुम्ही वर्षभर हे सर्व करून पहा. तुम्हाला या वर्षीच्या तुलनेत पुढच्या वर्षीपर्यंत खूप काही धनाचा भरभराट झालेला प्रत्यक्षात अनुभव येईल. माता लक्ष्मीचे अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीत. तुमची परिस्थिती कशीही असली तरी त्यात तुम्हाला आर्थिक संपन्नतेने परिपूर्ण करणारे माता लक्ष्मी आशीर्वाद नक्की देईल. हे सर्व करत असताना माता लक्ष्मीचे अष्टस्वरूप आठवत राहा आणि ही पूजा संपन्न करा. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर तुमच्या आवडत्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला अक्षय धन, अक्षय आशीर्वाद स्वामीकडून, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंकडून प्राप्त राहो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पित करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.